हाय, नमस्कार. झालं का जेवण, चहा पाणी, नाश्ता? तर आम्ही आलोय बघा आमच्या जाऊबाईच्या इथं. काल तुम्हाला दाखवलं होतं ही घर आहे. तर काल सगळे साफसफाई होती, आज एवढा मुरुम टाकलाय. टाकलाय म्हणजे काय कुठनं आणलेला नाही बघा. इथं खडा खणलाय, इथं खडा खणलाय. त्यांना करायचंय बाथरूमचं काम. रात्री किती 12-1 वाजता वाळू आणली त्यांना. भाऊजी एकटं चालतं <clears throat> वाळू खाली करायला. त्यांचं वाळूतलं काम आहे ना सगळं, घराचं पूर्णच्या पूर्ण वाळूचं काम आहे घराचं. त्याच्यामुळे ते म्हणलं बाथरूम पण आपलं वाळूतच करावं. आणि हा बघा हे एवढा खड्डा खणलाय JCB लावून. मग ह्याच्यातला जे मुरुम निघला का नाही ते दारात टाकला वाट्यासाठी. इकडं टाकलाय काय, इकडं काय टाकलाय. पण आता बाहेर ना मुरुम आणायची काय गरज नाही ना, झालं सगळं. त्यांना म्हणलं होतं इकडं बाथरूम करून घरात दरवाजा पाडा, पण त्यांचं नियोजन बदललं. ते म्हणलं इकडून बाहेरच करतो, करा म्हणलं. म्हणजे ज्याच्या त्याच्या कसं ज्याच्या त्याच्या आवड असते ना, आपण कुणाच्या आवडीला काय म्हणू शकत नाही. माझ्या आवडीनं माझं माझं घर बांधलं, तसं त्यांच्या त्यांच्या आवडीनं त्यांचं त्यांचं. तर त्यांची काय तब्येतच बरी नाही, त्यांना गोळी दिली घेऊन दुकानात ना, पाण्याची बाटली. मग म्हणलं थोडासा करा आराम, मी करते म्हणलं तर व्हिडिओ. आजकाल वाळू सुद्धा भेटत नाही. ही सुद्धा वाळू बघा ओले आहे आणि बराचवर भेटते या. नेमका कंपनीचा फोन आला बघा, नेमका कंपनीचा फोन आला. आता अजून ह्यांना बीट आणायची, गौंडी मिस्त्री बघायचा, सगळं पॅक करून घ्यायचं, नाही तर कुत्रीला वैताग देते ती. कवाच्या गाडी ह्या आली का नाही तर दुनियाचं गवत असतं या. आता मग माझ्यापाशी असते ती, पण प्रत्येक वेळेला थोडी माझ्यापाशी येणार आहे ते, आहे का नाही? बारकी पण जाऊ माझ्याकडेच असते, ही पण येते ती एक दिवस तेवढंच. पण माणसं कोणसं लय वाढल्यावर मग घर पुरत नाही, काय नाही. मग हाय त्यांचं घर, तर त्या म्हणल्या आवरून सावरून केलेलं आपलं बरं. मग आम्ही काय इथं राहत नाही, पण त्यांना वाटत असेल मला मला वाईट वाटतंय, पण मला नाही वाईट वाटत की माझ्याकडे आल्या किंवा नाही आल्या, असं नाही वाईट वाटत, पण त्यांना वाटतं तसं. पण बरं आहे, ह्याच्या एवढ्या सगळ्या मुरमामध्ये पूर्णच्या पूर्ण वाटा होतो. माझ्या पण वाट्याला मी तसंच केलेलं आहे.
पेशंट झालं पेशंट. तुमचं नाही काढत. ह्या दरवाजाला हे होतं, धम्मचक्र होतं, पण ही एवढा खराब कशाने झाला तुम्हाला सांगू का? पावसाळ्यामध्ये पाऊस आणि उन्हाळ्यामध्ये ऊन. मग हे पावसानं भिजून भिजून ह्याचा रंग गेला आणि उन्हाने बघा तडकून तडकून ह्याच्या वरचं साल्ट चाललंय. हा बघा हे ह्यांना घर बांधल्यापासून मला वाटतं लॉकडाऊन मध्येच राहिलेलं आहे, नाही का ना? लॉकडाऊन मध्येच तेवढं 2-4 महिने राहिलेलं. किती, 2 का 3? 2-3 महिने राहिल्या गावाकडे. पहिले पुण्यातली माणसं सगळी गावाकडे यायला लागली. मग हे आलते. आता बघा आपल्याला घर नव्हतं तर आपण भट्टीवरच होतो तिथं. आणि भट्टीवर काय भ्या नव्हतं कशाचं, कारण आमचा सीझन चालू होता. असलं लॉकडाऊन पडलं होतं ना, तसल्या लॉकडाऊनमध्ये आम्ही चिकुल थापत होतो, पण कुठं जात नव्हतो. खाया प्यायला तर मरणाचं महाग दुनियाचं, भाजीपाल्याला तर अजिबात काही नव्हतं. काय हो? उंदीर गेला का? थांबा, हुडकू द्या, हुडकू काय आहे बघू, तर व्हिडिओ करते. तर त्या लॉकडाऊनमध्ये तुम्हाला सांगते, मोठ्या तांदूळ मोफत भेटायचं, फक्त तांदूळ. नुसता भात शिजवायचा, मिरची पावडर भेटायची, त्याच्यावर मिरची पावडर टाकायची, हां, चिकुल थापायचा. वांगीन बटाटे तर बघायला नव्हतीच. एवढं मोठं लॉकडाऊन होतं, सगळं का नाही सगळं बंद होतं, पण आमचं काम नव्हतं बंद, सगळ्यांची कामं धंदा बंद होते. किती माणसं त्या लॉकडाऊनमध्ये मेली बाई, ते बिहारची आणि ते रेल्वेला किती माणसांचं लय नुकसान झालं, पळापळ, गाड्या बंद, आमकं फलानं बिस्तानं, दुनियाचा राडा राडा झाला होता. मग तेव्हा पुण्यावरून लय माणसं आलती आपापल्या गावाकडं, परत त्याला क्वारंटाईन करून ठेवायचं ही ते. मग ह्यांचं घर होतं, ही आली होती तेवढंच त्यांना राहिलेलं, आणि त्याच्यावर परत काय ती आलीच नाही ती. मग अशीच कधी जत्रेला आली तर तेवढंच एक दिवस राहायचं, 2 दिवस राहायचं आणि लगेच निघून जायचं. मग त्यांना असं वाटलं की चल बाबा उद्या आता लेकराचं लगीन हे करायचं म्हणलं तर मग कसं पाहुण्या रावळांना घरदार दावायला लागतं या. मग त्यांना काढलं काम, बाथरूम हे ते. मग मी म्हणलं नाही का गावातली माणसं तोडफोड करतेली असं तसं घरातनंच घ्या म्हणलं होतं, बाथरूमचा दरवाजा पाडा हे. पण ते म्हणलं पॅकच करून घ्यायचंय सगळं, गेट बीट टाकायचंय. तर चला तुम्हाला का नाही आमच्या जाऊबाईचं घर का नाही एकदम पूर्ण म्हणजे वाट्यावरचं जर झालं का नाही ते दाखवून देईल मी. आपल्या कशा घराचं टप्पा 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 दाखवला तसं ह्यांचं पण दाखवलं मी. म्हणजे कसं हे दरवाजा पण चांगलं राहतील ना, आहे का नाही? पुढं शेड टाकलं म्हणजे दरवाजा चांगलं राहत्या, पाऊस लागायचा नाही. नाहीतर पाऊस जर आला तर अख्ख्या घरात पाणी साचतं न. इकडून जर सडाका आला का ना समोरनं, असं दरवाजावर लागलं की डायरेक्ट घरातच. आणि अजून सुद्धा माझ्या घराला तसंच होत होतं की ते पत्र टाकल्यात म्हणून तर जरा कमी आहे.
समोरून पाऊस आला की मग तसं होतं या. मग घर बी नाही घाण व्हायचं आणि काहीच नाही. ती it be जी इचू काट्याची सासून ठेवलेली ती पण बाहेर निघल. कवा बी आलं तर आपलं हिथं त्या राहत होत्या तर ह्यांना लय पंचायत पडायचे आंघोळीची ही ते. आणि कसं उघड्यावर नाही आंघोळ करून मग त्या आंघोळीसाठी पहाटं उठायचं आणि हे आणि ते. मग कधी आले तर आपली आपली न्हाणी ही ते सगळं होतंय म्हणून केलं. आणि कसं गावाकडं सहजासहजी उन्हाळ्याचं बाहेरच झोपतात, घरात दम निघत नाही, हाय का नाही? मग किती का पाहुणे रावळीने येणार आणि कुठवर का झोपना ते वाट्यावर, हाय का नाही, इथून तिथून.
म्हणून तर बांधायचं.
आणि कसं घर खुरवडावानी असली का नाही की पाहुणे रावळे येत नाही, ती येते ती का? मग आता त्यांना नळ ही ते सगळं घेऊन ते सगळं व्यवस्थित करतेले. मग यंदाच्या जत्राला ही काय आपल्याकडे येतेली, उभ्या उभ्या फक्त भेटाय आलीत म्हणून, <laughs> नाहीतर त्यांच्या त्यांच्याच घरी येतील. गेल्या वर्षी आपल्या घरी लय पाहुणे रावळे होती, चांगलं घर भरून आलं होतं. आता यंदा <clears throat> सांगता येत नाही. आता ही ह्यांच्या घरी येताना आली तर स्वतीच तेवढी येईल, ती इकडं काय राहील तिकडं काय राहील. <clears throat> ती बी आली तर आली, नाही तर तिचा भरोसा बी नसतो या. ते अशीच आधीमध्ये चक्कर मारते. आली म्हणजे 8-8 दिवस हालतच नाही पुन्हा. <laughs> मग तिचं एकदा तिचं बी घरदार झाल्यावर परत ती तर कशाला येते, ती बी येत नाही. आली की तिचं तिचं घर उघडल, तिची ती राहील, हाय का नाही?
मग तसंच असतंय. वाईली वाईली झालं की झालं.
वायले वायले चुली पेटल्या की सगळं तसलंच गोंधळ मग. तर
कुठं आलं की तेवढ्या पुरतं बोलायचं की जायचं.
मग काय तर उभ्या उभ्याच आलं तर बोलायचं जायचं, आपल्या घरी यायचं कुलूप राहायचं.
नाही तर
कसं असतं आता आपलं घर असल्यावर आपण कवा बी कुलूप उघडतो, कवा बी कोणच्या बी टायमाला येतो. तसं पाहुण्या रावळांच्यात गेलं कोणाच्यात गेलं तर हाका मारत बसायला लागतंय, लागतंय का नाही?
मग.
ही आहे तर ती नाही, ती आहे तर ती नाही, असंच होतं या. आणि अशानं गोडी गुलाबी पण राहते, आंबट चिंबटपणा बी होत नाही, काय नाही. काय कार्यक्रम असला तर एकमेकीकडे जायला यायला येतं या सगळं, आहे का ना? गोंधळ गोंधळ काय होत नाही.
हं.
तर चला, ह्यो व्हिडिओ इथंच संपला.
उद्या काढू.
आता बाकीचा व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये बघा. <laughs> पुढचा व्हिडिओ बघायचा आहे की म्हणजे पाया ही भरताना काम चालू करताना ही दाखवावं लागेलच की.
मग काय.
तर चला बाय.